दर्शन घेण्याच्या जो काय मला दर्शन घेण्याची जी काही संधी मिळाली ते आईच्याच आशीर्वादामुळे आज मंत्री म्हणून मी आलो आहे माझी गाडी थांबली आमच्या वंटीने सांगितले कशा गाडी आतमध्ये घेऊ मी त्याला बोललो नाही दरवर्षी जसा आमदार म्हणून आईचं दर्शन घेण्यासाठी यायचो तसंच याय वर्षी त्याच भावने तिचं दर्शन घेण्यासाठी येणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही बदल नाही आज मंत्री असतो काय आमदार असतो या परिसरामध्ये सगळे ते सगळे तिचे भक्त म्हणून मी आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी इथे आवर्जून येतो आज या पूर्ण एकंदरीत आचार्य आचार्य गावाची जी काही जत्रा भरते तिथे एक वेगळा स्वरूप असतो एक भव्यता असते म्हणजे मुंबईपासून ते आपल्या सिंधुदुर्गापर्यंत पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भाविक इथे येतात आशीर्वाद घेतात मी आणि दिलीपजी आणि सगळे लोक आम्ही चर्चा करत होतो की आपल्या वैभवाळी असो कणकोली असो या पूर्ण भागामध्ये एवढी मोठी जत्रा कोणाला अनुभवायला भेटत नाही म्हणून मी दिलीपजीना आणि सांगितलं तर आपण अपन, आपलं सरकार राज्यामध्ये आहे केंद्रामध्येही आहे आपण अंगणेवाडी कुंकेश्वरच्या धरतीवर आपल्या ह्या रसाई देवीच्या जत्रेला कसा दर्जा मिळवून देऊ शकतो यासाठी आपण सगळेजण त्या पद्धतीचा प्रयत्न करू सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टी मागे उभं करण्यासाठी मी स्वतः तयार आहे एवढा शब्द ते नाही ना मी या निमित्ताने दवा दिलेला होता म्हणून यापुढे मी आहे तर आहेत तर अन्य आमचे गिंदरराव राणे जी आहेत विजयराव राणे आहेत सगळे जे काही आपलं आयोजक मंडळ आहे आपण ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये सगळेजण एकत्र बसू आणि आपल्या ह्या पुढच्या वर्षी जेव्हा आपण या जत्रेच्या निमित्ताने येऊ तेव्हा या जत्रेला अजून भव्यता मिळवण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राच्या कालोपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या उपयोजना लागतील त्या सगळ्या कशा

ज्या ज्या अजून निधीची अपेक्षा मी आपल्याला विश्वास देतो निधीची कबरता एवढा मागाव आणि समीकरण या निमित्ताने या पुढे असेल म्हणून चांगला नियोजन करू सुशोभीकरण असेल किंवा अन्य सोयी सुविधा असतील या आजूबाजूच्या परिसरामध्ये कसे वाढवता येतील त्या आपण विचार करू परत एकदा आपण सगळे जणांनी माझ आमच्या तालुका अध्यक्ष आमचे नाशिरबाई आणि माझ्या अन्य सहकाऱ्यांचा जो मान सन्मान केला यासाठी मी आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो इच्छे सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र